राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
दैनिक समर्थ गावकरी उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार व स्नेह मेळावा शिर्डीतील हॉटेल भक्ती येथे संपन्न झाला आहे. यावेळी दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, समेत संपादक सागर दोलतोडे, कार्यकारी संपादक नवनाथ जाधव, निवासी संपादक प्रतीक गंगणे, नवी मुंबई संपादक दशरथ चव्हाण, महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर आदींसह राज्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी राज्यातील 15 पत्रकारांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून स्टार गावकरी पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी अवघ्या महाराष्ट्रात नावाजलेले छोटा पुढारी नावाने ओळखले जाणारे अहमदनगर जिल्ह्यातील छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांनी प्रमुख उपस्थिती म्हणून या कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. यावेळी छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांनी पत्रकारिता विषयावरती आपलं मत व्यक्त केलं आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी संजय गायकर, शिर्डी.
खरं तर मला सांगायचंय काय मुद्दा की पत्रकारिता करणं खूप अवघड झाली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पण सर काय झालंय, हल्लीच्या काळात माफी मागून बोलतो की लोकशाहीने या पत्रकारांनी फार लोकशाहीचा चोथा करून टाकला. माफी मागून बोलतो, हा माफी मागून बोलतो, मी बोलणे इतका मोठा नाही, पण या पत्रकारांनी या लोकशाहीचा फार चोथा करून टाकलाय. उठसूट कोणी माईक घ्यायचा, माईक घेऊ द्या ना राव, पण तुम्ही तशी कारण बी द्या ना राव. हा उलशी तुम्हाला कोणी काही खरं बोललं आणि केस कळली की तुम्ही झाली माघार झाली. पत्रकारांना मला एकच सांगायचंय, माय बापू, पत्रकारिता ही अशी आहे की त्यामुळं देश चालतो, त्याच्यामुळं भल्या भल्याची सकाळ होते आणि संध्याकाळ मावते. नेत्यांची, खासदारांची, आमदारांची, गृहमंत्र्यांची, पंतप्रधानांची. आणि मग तुम्ही जर पत्रकार असून जर तुम्ही पत्रकार लेवलच्या बातम्या नाही दिल्या तरी चुकीचं आहे, पण याला कोणीतरी बोललं पाहिजे, याला आळा बसला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या हक्काचं व्यासपीठ आणि आपल्या हक्काचा देव तयार झाला आहे आणि तो देव म्हणजे डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब आणि तुम्ही सर्वजण. आज मी बोलत असताना नेता बोलत नाही तर मी कायद्यानेच बोलतोय की गावकरीच्या सर्व बातम्या बघत असतो, आपल्या AVIPच्या सर्व चॅनलच्या बातम्या बघत असतो. सातत्याने त्याच्यात आरोग्य साहेब बातम्या करत असतात, तर त्याच्यात त्या बातमीचा नुसतं ऑफिसमध्ये बसून बातमी छापत नाही, तर त्या मुळाशी जाऊन त्या बातमीचा अभ्यास करून त्या बातमीचा कुठला परिणाम होत्यात का नाही हे बघून ती बातमी छापली जाते. आणि मला तर सांगावं वाटतं, समर्थ गावकरी पेपर हा प्रामुख्याने शेतकऱ्याच्या हिताच्या बातम्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एवढंच नव्हे, विश्वासराव आरोटे साहेब जरी काम करत असले तरी तुमच्या आशीर्वादाने ते काम होत नाही. म्हणजे जसं रामाला सेतू बांधायचा होता पण त्यांना वानर सेना लागली होती, तसे तुम्ही सर्वजण त्यांची वानर सेना आहे आणि वानर सेना ही खरी ताकद आहे. आता आम्ही त्यांना खालीप्रमाणे थोडं थोडं वाटत देऊ शकतो, आम्ही एवढं कायद्याने इतकं मोठं नाही, पण आज या पत्रकारांच्या व्यासपीठावरून एकच शब्द देतोय. आतापर्यंत सगळेजण म्हणत होते आमच्यावरती इतक्या केस पडल्या, आमच्यावरती तितक्या केस पडल्या. आरोग्य साहेब मामा, मी तुला एक वारकरी संप्रदायाच्या घरातला मुलगा आहे, जे काय बोलन ते खरंच बोलन. आज मी एकच शब्द देतो, सगळ्या पत्रकारांनी माझा फोन नंबर द्या आणि जर तुम्ही कायद्याने आणि चांगली बातमी दिले म्हणजे तुम्ही सर्वजण चांगल्या बातम्या देतातच, पण त्या बातमीच्या आत जर कोणी तुम्हाला केस केले फक्त या छोट्या पुढाऱ्यांना फोन करा, कायद्याची भाषा कायद्याने उत्तर दिलं जाईल आणि मग त्या केसचा पाठपुरावा करण्याचं काम हे छोटे पुढारी म्हणून करतील. केसला बी कसं केसला हँडल करायचं ते कायद्याने आपण करू, कारण मला माहित होतं आणि तुम्हालाही माहिती आहे, पत्रकारांच्या मागे जर पुढारी उभा राहिले तर पत्रकारांच्या केसाला धक्का कुणी लावू शकत नाही. मग हा शेतकऱ्याचा पुत्र पुढारी तुमच्या माग खंबीरपणे आजपासून उभा राहतोय. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर कधी बी माणसाला भाताची परीक्षा शेतात भाताची परीक्षा करायचं म्हणलं तर शीत लागतं, आणि मग जर इथून पुढे कधी तुमच्यावर कारवाई झाली तर फक्त घनश्याम दरोडेंना एक कॉल करा, सीएम साहेब कुठून बी त्यांचे आपण सेम करू आणि कुठून बी मार्ग सोडू, पण कायद्याने त्यांना.
ऐकण्यात, बोलण्यात किंवा भेटण्यात पण ह्या गोष्टी येत असतात की सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट सेक्टरमध्ये शेअर मार्केट असेल किंवा क्रिप्टो करन्सी असेल, याच्यामध्ये दुप्पट परताव्याचा आमिष घेऊन बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आता काम करत आहेत. माहित असेल बऱ्याच जणांना, तुम्ही पत्रकार म्हणून काम करता. आपल्याला मी एकटा आता विश्वास माध्यमातून याच्यावरती काम करतोय, पण समर्थ गावकरीचा वेगळा ठसा तर उमटवायचा आहेच, पण समर्थ गावकरीच्या बातम्यांनी खरोखर आपण सर्वसामान्यांचं नुकसान होणार वाचवतोय का, या जर गोष्टीचा आपल्याला अनुभव आणि अनुभूती घ्यायची असेल आणि समाधान घ्यायचं असेल तर आपापल्या भागामध्ये, जसं तुम्ही साहेब बोलला, तुम्ही ठाण्यातून बिलॉंग करता, मुंबई, नवी मुंबई, वाशी, पनवेल, पुणे, शिवाजीनगर असेल, नाशिक असेल, पंढरपूर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्या ठिकाणी ही लोक आपलं दुकान उघडून बसलेली आहेत की तुम्ही आम्हाला 1 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला 2 लाख रुपये करून देतो. आणि असे पैसे कुठे डबल होत नसतात. आपण पत्रकार म्हणून आपल्या समाज बांधवाचे पैसे तिथं आमिषापोटी जातात आणि नंतर काही लोकांवरती गळफास घ्यायच्या वेळ आलेली आहे घेतलेल्या लोकांनी. आपल्याला या वृत्तपत्राच्या माध्यमातून बाकीची सगळीच कामं करायची आहेत, पण आपल्या आजूबाजूला जर अशा दुप्पट पैसे करून देतो बोलणाऱ्या कंपन्यांची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली तर ती तात्काळ मुख्य संपादक विश्वासराव आरोटे साहेबांकडे आपण द्यायचे किंवा माझ्याकडे ती द्यायचे. आपण तत्काळ मिनिस्टर ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स, म्हणजे आपल्याला मी आता जे काम करतोय ते कॉर्पोरेट मंत्रालय, ROC म्हणजे minister of corporate affair, MCA आणि ROC यांच्या संदर्भात आणि यांच्या सोबत काम करतोय, यांच्या अनुषंगाने काम करतोय. सरकारच्या गाईडलाईन ज्या आहेत त्या हिशोबाने काम होत नाही. आपल्याला काय करायचं की आपल्यासारखीच सर्वसामान्य माणसाची कुटुंब आहे, ती कुटुंब वाचवायचे, कारण प्रत्येक जण एक एक रुपयासाठी झटतोय. आणि बाकी समर्थ गावकरी हा पूर्ण परिवार तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. मी जाता जाता फक्त एक शब्द देतो की फक्त तनाने नाही, फक्त मनाने नाही, तर 24/7 विश्वास भाऊंसाठी तर मी आहेच, ते माझ्यासाठी आहेत, पण आजपासून आपण सगळेच एकमेकांसाठी 24/7, म्हणजे मी कधी ठाण्यामध्ये आलो तर मी संपर्क झाला, भाऊ कधी इकडे गेले तर तिकडे संपर्क त्या माणसाचा, म्हणजे आपण आपल्या माणसाला मोठं केल्याशिवाय, मोठं म्हणल्याशिवाय.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.